ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महाराष्ट्रात दुष्काळ तर कुरुंदवाडात पाण्याचा सुकाळ. कुरुंदवाड शहरात हुक्केरी दवाखान्याच्या समोर असणाऱ्या नगर परिषदेच्या नळपाणी पुरवठा योजनेची पाण्याची टाकी नगर परिषद प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे ओव्हरफ्लो होऊन त्या टाकीमधील शुद्ध केलेलं पाणी वाया गेल्याने कुरुंदवाडमधील कर भरणाऱ्या नागरिकांचा करनिधी पाण्यात गेला आहे.
महाराष्ट्रात सध्या सर्वत्र दुष्काळ पडला असून शिरोळ तालुक्यातील अनेक गावे दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करण्यात आली आहेत. महाराष्ट्र नगर विकास खात्याच्या अंतर्गत असणाऱ्या येथील कुरुंदवाड नगर परिषद प्रशासन मात्र जगाला सांगायचे पाणी जपून वापरा आणि स्वतः मात्र लाखो लिटर पाणी वाया घालवायचं. त्यामुळे येथील नगर परिषद प्रशासन किती निष्काळजीपणाने वागते हे यावरून सिद्ध होतंय. कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी बुधवारी हुक्केरी दवाखान्यासमोर असणाऱ्या पाण्याच्या टाकीतील बुधवारी दुपारी दोन ते तीन तास पाणी खाली पडून वाया जात होतं. यामुळे यात कोण दोषी आहेत याची चौकशी करणं गरजेचं आहे. एखाद्या गल्लीत कोणताही कार्यक्रम असला तर नागरिकांनी दहा मिनिटे पाणी जादा सोडा म्हटलं की त्याला पाणी सोडता येत नाही. मात्र अशा पद्धतीनं शुद्ध केलेलं लाखो लिटर पाणी वाया जात असल्याचं चित्र शहरामध्ये पाहायला मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.